झाली का तेवढी?
हो का? मुळात पुणे आणि Pimpri-Chinchwad दोन शहरांच्या प्रकृतीमध्ये सुरुवातीला सांगितलं होतं की फरक आहे.
हं, हं.
पुण्यामध्ये एखादा चुकीचा प्रकार घडला, एखादा चुकीचा निर्णय झाला तर इथले समाजसेवक, इथले कार्यकर्ते तुटून पडतात त्याच्यावरती.
हं,
पिंपरी चिंचवडमध्ये चुकीचं एवढं सगळं घडूनही प्रतिक्रिया द्यायला सुद्धा लोक पुढे येत नाही.
हं.
का?
हं.
पिंपरी चिंचवडमध्ये बाहेरून आलेला समाज जो आहे तो सगळा पोटार्थी आहे, पोटा पाण्यासाठी आलेला आहे.
हं, हं, हं. ओके.
हां, तो काय विचार करतो की ह्या विषयावरती आम्ही जर काही प्रतिक्रिया दिली, स्वतःची भूमिका मांडली तर आमचं जगणं मुश्किल होईल.
हं.
त्याच्यामुळे तिथं लोक बोलायला सुद्धा घाबरतात.
हं.
ज्यावेळेस लोक खुलेपणाने बोलायला सुरुवात करतील आणि रस्त्यावरती येतील, हा जनतेचा जनमताचा रेटा निर्माण होईल, त्यावेळेस ह्या लोकांना पळता भुई थोडी होईल.
हं. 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 एवढी दहशत आहे म्हणजे PCMCमध्ये?
आहे ना, आहे ना.
मग हे भाजपने भयमुक्त PCMCचा वगैरे नारा दिला होता.
हो, मागच्या निवडणुकीमध्ये भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त दिला. भयमुक्तीच्या बाबतीमध्ये सांगतो, Pimpri-Chinchwad शहरातला सर्वात मोठा ह्या भ्रष्टाचाराचा जोडा सर्वात मोठा गंभीर प्रश्न कोणता असेल तर या शहरामधली बालगुन्हेगारी.
हं.
या शहरामध्ये बालगुन्हेगारी का, ते 16, 17, 18 वर्षाची पोरं जे आहेत त्यांनी कुठलाही गुन्हा केला तर त्याला कुठली गंभीर शिक्षा होत नाही, तो जास्तीत जास्त बालसुधारगृहात जातो.
हं. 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 हं.
राज्यकर्त्यांनी अशा लहान मुलांचा वापर करून त्या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात
राज्यकर्त्यांनी म्हणताय तुम्ही? हं.
राज्यकर्त्यांनी गुंड पोचले, गुंडांनी हे बारकं पोचली. पूर्वी मी ज्यावेळेस तिथं KPC आपले कृष्णप्रकाश म्हणून आयुक्त होते, त्यांनी मला या विषयावरती सांगितलं होतं, हा विषय फार गंभीर आहे, पुढं शहराच्या दृष्टीने फार कठीण आहे.
हं. म्हणजे मोठे पोलीस अधिकारी तुम्हाला सांगतात हे.
हा पोलीस आयुक्त, मी त्यांना स्वतः आमच्या स्टुडिओला डायलॉग करण्यासाठी बोललो होतो.
हं, बरोबर, पोलीस आयुक्त. हं.
त्यांनी सांगितलं it's very serious, हा तुम्ही विषय चालवला पाहिजे.
हं.
आता आम्ही चालवतो ठीक आहे, ती त्यावेळेस लोकसंख्या, त्या मुलांची संख्या होती 350-400, आज त्या मुलांची संख्या जवळजवळ 4,500-5,000च्या दरम्यान पोहोचलेली आहे साहेब.
हं. बापरे!
पोलिसांच्या रेकॉर्डला आत्ताच्या पोलीस आयुक्त विनायक चौबे त्यांनी त्यांच्या रेकॉर्डला 35 राजकीय टोळ्या, राजकीय गुंडांच्या टोळ्या 35 एकट्या PCMCमध्ये.
हं. हं. 35 एकट्या PCMCमध्ये? बाप!
काय लोक कसे काय पुढे येणार सांगा तुम्ही याच्यामध्ये?
म्हणजे ह्या सगळ्या टोळ्यांमध्ये बालगुन्हेगारांचं प्रमाण त्याच्यात हे 4,500 म्हणतायत ते सगळे ह्या 35 टोळ्यांमध्ये.
हो, ते 35 टोळ्या ते सगळे ते ही बगलबच्ची आहेत सगळे. म्हणजे अशा प्रकारे जर तिथलं राजकारण चालत असेल तर कोणत्या दिशेने जाणार? म्हणून शहराचा कडेलोट होऊ शकतो. हे सत्ता बदलाचं आता आपल्याला
म्हणजे सुसंस्कृत म्हणायचे Pimpri-Chinchwad सुसंस्कृत आम्ही आत्तापर्यंत म्हणतो. तुम्ही सांगताय ही आकडेवारी खरंच धक्कादायक आहे.
नाही धक्कादायक आहे, ऑन रेकॉर्ड आहे. मी क्राईम रिपोर्टरची मुलाखत घेतली, दुसऱ्या दिवशी CP म्हटले, अहो हे कशाला डिस्क्लोज केलं तुम्ही? पण ते याला लोकांना समजलं पाहिजे ना आपण नेमकं चाललो कुठे, पुढचं आपलं जगणं, आपल्या मुलाबाळांचं जगणं, तुमची मुलगी रस्त्याने जाताना ती सुरक्षित घरी परत येईल याची खात्री पाहिजे.
हं, हं. हं.